तीच तीच भेंडी खाऊन कंटाळा आला तर आज एकदम वेगळ्या पद्धतीने अगदी हॉटेल स्टाईल भेंडी, भेंडी मसाला किंवा दही भेंडी बनवली. बनवायला अतिशय सोपी, चवीला अगदी हॉटेलच्या चवीची. सगळ्यात आधी ह्या कवळ्या भेंड्या घेतल्या. दही भेंडी बनवण्यासाठी या पद्धतीने भेंडी घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आणि स्वच्छ कपड्यांनी पुसून काढली. मागचे पुढचे देठ काढायचे व छोटी भेंडी असली की त्याचा एकच भाग केला, मधोमध कापून घेतली. या पद्धतीने भेंडीला मधोमध असा कट दिला. मोठी भेंडी होती थोडी, त्याचे दोन तुकडे केले, छोटी होती त्याचा एकच भाग ठेवला.
कापलेल्या भेंडीमध्ये एक ते दीड चमचा पोहे खाण्याचा चमचा असं बेसन पीठ टाकलं. आणि त्यानंतर जेवढं भाजीला मीठ लागतं त्या अंदाजात भेंडीमध्ये मीठ टाकलं. म्हणजे बेसन आणि मीठ या भेंडीला व्यवस्थित असं चोळून घेतलं. सगळ्या भेंडीला बेसन आणि मीठ लावून घेतलं. आता एका पॅनमध्ये थोडंसं जास्तच तेल घेतलं. आता ही बेसन आणि मीठ लावलेली भेंडी या तेलामध्ये तळून काढायची. म्हणजे बेसनही छान भाजलं जातं आणि भेंडीही छान तेलामध्ये तळल्या जाते. भेंडी आणि बेसन भाजायला कमीत कमी लो टू मीडियम हीटमध्ये पाच मिनटं लागले. भेंडी या पद्धतीने कलर चेंज झाला. भेंडी एका भांड्यात काढून घेतली. आता त्याच कढाईमध्ये त्याच तेलामध्ये तेल थोडंसं काढून घेतलं. जेवढं भाजीला लागतं तेवढं तेल ठेवलं. एक चमचा जिरे, एक दोन मधोमध कापून घेतलेल्या मिरच्या टाकल्या. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतले होते, एकदम बारीक असा तो या तेलामध्ये हा कांदा छान लाल होऊन द्यायचा. कांदा लाल झाल्यानंतर मी एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली.
आलं लसूणही दोन मिनटं कांद्यासोबत परतून घेतलं. त्यानंतर एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे दही घेतलं, घट्ट असं कमी आंबट. त्या दह्यामध्ये एक चमचा धनापूड, किचन किंग मसाला, एक ते दीड चमचा किचन किंग मसाला आणि कश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं. दह्यामध्ये सुके मसाले व्यवस्थित मिक्स केले. आता इकडं कांदाही आलं लसूण छान असं तळून निघालं. त्यानंतर मी एक चमचा हळद टाकली, एक ते दीड चमचा. पुन्हा दोन ते तीन मिनटं हळद टाकल्यानंतर कांदा परतून घेतला. यामध्ये तिखट जे लाल तिखट असतं ते एक चमचा टाकलं भेंडी चटपटीत होण्यासाठी. आता दही आणि मसाले कालवलेले होते, मिक्स केले होते, तेही मी या कांद्याच्या मसाल्यामध्ये टाकले. याला छान असं तेल सुटून दिलं. छान असा मसाला दिसत आहे. तेलही मसाल्याने सोडलं. तळून घेतलेली बेसन आणि भेंडी ही या मसाल्यामध्ये टाकली. छान असं मसाले आणि भेंडी मिक्स केली. आता ज्या भांड्यात भेंडी काढून ठेवली होती तळलेली, त्याच भांड्यात एक ग्लास पाणी उकळून घेतलं. भेंडीमध्ये उकळलेलं पाणी टाकलं, व्यवस्थित हलवून दिलं. भेंडीला पाच ते दहा मिनटं लो टू मीडियम हीटमध्ये शिजवून देऊ. भेंडी शिजलेली आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. कापून घेतलेली कोथिंबीर टाकली. या पद्धतीने आपली दही भेंडी अगदी हॉटेल स्टाईल बनवून झाली.